पुळकोटी खून प्रकरणात म्हसवड पोलीस तपासात गर्क अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांची घटनास्थळी भेट. पुळकोटी गावात सौ सुलभा मारुती गलंडे वयवर्ष 65 यांच्या निर्घृण खुनाला 8 दिवस झाले असून पोलीस आरोपीच्या मागावर आहेत. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. दिनांक 12 सप्टेंबर रोजी धारदार शस्त्रानं वार करून सुलभा गलंडे यांचा खून करण्यात आला. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी घटनास्थळी पडलेले रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. या घटनेनंतर सातारा गुन्हे अन्वेषण विभाग, ठसे तज्ज्ञ व श्वानपथक घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असून उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथके कार्यरत आहेत. एका संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे, पण खुनाचं गूढ कायम आहे. पोलिसांनी पुळकोटी, मेघासिटी व म्हसवड परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली असून अनेक संशयितांची चौकशी केली. घरातील दागिने व रोख रक्कम काहीसे चोरीला गेलेलं नाही. चोरीच्या उद्देशानं खून झाला नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मैताचे पती मारुती गलंडे हे सेवानिवृत्त शिक्षक असून त्यांचे दोन्ही मुलगे व सुना डॉक्टर आहेत. म्हसवड परिसरातील सारजाई मंगल कार्यालय देखील त्यांच्या मालकीचे आहे. या प्रतिष्ठित कुटुंबाचा शेजाऱ्यांशी किंवा भावकीशी कुठलाही वाद नसल्याचं स्पष्ट झालं. प्रतिष्ठित कुटुंबातील महिलेची हत्या होऊन 8 दिवस झाले. आरोपीचा मागमूस काढण्यासाठी म्हसवड पोलिसांची टीम मोठा प्रयत्न करत असून लवकरच या खुनाची एक मोठी खबर पोलीस देतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.